नमस्कार, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण या 2025-26चा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया येते, तसेच जनसामान्य देखील काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया आपण एक विशेष आढावा.
नाही, ज्या प्रकारे हे लोक टॅक्स घेतात आमच्याकडे, ज्या सुविधा नाही आहेत आम्हाला देत, हे लोक टॅक्स घेतात सर्वांकडनं पण सुविधा देत नाहीत. ज्या प्रकारे ज्या आम्हाला सुविधा पाहिजे, जसं काय दवाखाना पाहिजे, दवा स्वस्त पाहिजे, त्या हिशोबाने हे लोक देत नाहीत आम्हाला. टॅक्स मुंबईकराकडनं प्रत्येकाकडनं टॅक्स घेतात, GSTमध्ये टॅक्स घेतात, गोळीपासनं टॅक्स घेतात, प्रत्येक ह्याच्यापासनं जेव्हा आपण चॉकलेट खातो त्याच्यापासनं पण टॅक्स घेतात, पण त्या प्रकारे आम्हाला सुविधा भेटत नाही. त्याचा लाभ जो जेव्हा ते बनेल त्याच्यानंतर माहिती पडणार ना, अजून बनलं नाही आहे. बनल्याच्या नंतर प्रत्येकाला जर लाभ भेटत असेल तर चांगली गोष्टच आहे त्यासाठी.
आने जाने में हम लोग को बहुत सामना करना पड़ता है कठिनाइयों का. और क्या बताएं, जो भी है इस समय हम लोग को सुबह शाम यात्रियों को लेके हर तरह से झेलना पड़ता है. परेशानी इतनी होती है कि शाम को घर जाते जाते करीब 8 से 9, अगर 9 बजे तक पहुंचना है तो मान के चलिए 12 बजे तक हम लोग घर पहुंचते हैं. इसलिए हम लोग बहुत तकलीफ में चल रहे हैं.
CM होते विलासराव देशमुख. विलासराव देशमुखने ती ही राजीव गांधीची स्कीम चालू केली, ती सक्सेस आहे हो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, 108 गाडी बी ती हो की ते विलासराव देशमुख केली आणि ती गोष्ट ती राजीव गांधीची स्कीम बराबर लागू होती, हे मान्य मी म्हणतो. आयुष्य कार्डवर 5 लाखाचा कुठलाही अनुदान तुम्ही स्वतः जा या, अहो सोडा, स्वतःच्या मंत्र्याच्या पोराला घेऊन जा. तुमचे मंत्रीचं पोरगं चांगला अमेरिकेला जातोय, गोरगरीब कुठं जाणार, त्याला कोण उभा करणार हो?
बम्बई में अभी डेवलप तो कॉरपोरेशन में बहुत लेवल में अच्छा हो रहा है, हर रोड में काम चल रहा है और बहुत अच्छा है, क्योंकि एक बार काम बनने के बाद 20-25 साल रोड कब मैंने रोड को तोड़ा नहीं जाएगा.
नाही, चुकीचंच आहे, कारण की तुम्ही तुमचे पैसे डिपॉझिट केले तरी तुम्हाला हँडलिंग चार्जेस, जर तुम्ही 1 लॅक रुपये विड्रॉल करता तर 500 रुपीज विड्रॉल चार्जेस लागते. जे पहिलं सांगितलं गेलं होतं की नॉर्मल माणसांनी सुद्धा पैसे अकाउंटमध्ये टाकले पाहिजे होते, पण तसं नाही होत आहे ना आता. आता काय होतं, हँडलिंग चार्जेसवरती 500 रुपीज चार्ज लावणार, मल्टिपल चार्जेस आहेत, हिडन चार्जेस आहेत, ते तुम्हाला नाही माहिती असतात ना. जे एज्युकेटेड आहेत ते वाचतात, बाकी कोणाला माहिती आहे? त्यामुळे ते थोडं ऑब्स्ट्रक्शन आहे.
रस्त्यांची कामं होत आहेत, आत्ता लोकांना अडचण होते, प्रॉब्लेम होत आहेत, पण सुदैवाने हे पुढच्या मुंबईकरांसाठी, म्हणजे मुंबईकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक चांगली गोष्ट तुम्हाला हवी असेल तर थोडीशी झळ सोसावी लागते. तशा पद्धतीने सध्या मुंबईमध्ये रस्त्यांची कामं चालू आहेत, तर काही म्हणजे दिवसांनी, महिन्यांनी म्हणा, वर्षांनी म्हणा, तुम्हाला हे सगळं सुकर झालेलं जाणवेल. तर गव्हर्मेंट नक्कीच चांगलं काम करत आहे, पण शिक्षणाच्या बाबतीत आहे की प्रायव्हेटायझेशन जे चालू आहे ते कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे. त्याच्यावरचा खर्च, त्याच्यावरचं म्हणजे जे काय प्रायव्हेट स्कूलला जे बॅकिंग आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि सरकारी शाळांना जास्त अनुदान द्यायला पाहिजे, त्यांना जास्त मदत केली पाहिजे. मुंबईत ज्या पद्धतीने परप्रांतीयांचे लोंढे येत आहेत, ते येत आहेत कारण कुठेतरी व्यावसायिक भरभराट ही होतेच आहे आणि ते जगण्याचं खूप मोठं साधन आहे. सो आपण कुणाला जगण्यासाठी नकारू शकत नाही आहे. सो ते त्याचं येणारं प्रमाण ते कॅल्क्युलेट करून त्याच्यावरती वेगळं वेगळं नियोजन करण्यासाठी नक्कीच गव्हर्मेंटला वेळ लागेल. पण आशा आहे की हे सरकार आणि जे काय प्रयत्न चालू आहेत त्यामध्ये नक्कीच मुंबईचा विकास होईल.
Thank you.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.